नमस्कार, स्वागत आहे तुमचं Pramila's Recipeमध्ये. आषाढी एकादशी निमित्त आप-, मी आज तुम्हाला उपवासाचे वडे कसे बनवायचे हे दाखवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे. चला रेसिपीला सुरुवात करू. इथे मी पावशेर भगर घेतलेली आहे, ते फडक्याने स्वच्छ पुसून घेतलेली आहे. आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही भगर काढून घेऊ. दोन ते तीन चमचे आता याच्यामध्ये ना साबुदाणा टाकून घ्यायचा आहे. साबुदाण्याचा जास्त वापर करायचा नाही. मी छोटा शाबू आहे म्हणून तीन चमचे वापरलेला आहे. मोठा शाबू असेल तर दोन चमचे वापरायचा.
आता हे मिक्सर आहे.
मधून पेस्ट बनवून तयार झालेली आहे. बघू शकता, अशा प्रकारे पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता एक छोटंसं वाटण करायचं आहे. त्याच्यासाठी चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. आता हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. एकदम बारीक पेस्ट पण करून नाही घ्यायची, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे. अशी मिरची वाटून घ्यायची आहे. आता गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये पाणी ओतून घेऊ. एक वाटी भगर होती, त्याच्यासाठी इथे मी दोन वाटी पाण्याचा वापर केलेला आहे. आता त्याच्यामध्ये जी पेस्ट बनवलेली होती मिरचीची ती टाकून घेऊ. पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. आता याच्यामध्ये चवीपुरते मीठ पण मी टाकलेलं आहे. दोन चमचे तेल टाकून घ्यायचे आहे आणि जी आपण पेस्ट बनवून घेतलेली होती ती सर्व याच्यामध्ये टाकून घेऊ. आता ही पेस्ट गरम पाण्यामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. हे मिश्रण आता सर्व एकजीव झालेलं आहे. आता याच्यावरती ना झाकण ठेवून आपल्याला एक पाच मिनटं वाफ काढून घ्यायची आहे. गॅस कमीच ठेवायचा आहे. बघू शकता पाच मिनिटानंतर छान असे शिजून तयार झालेले आहे. आता हे आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण चटणीची तयारी करून घेऊ. त्याच्यासाठी इथे मी अर्धा वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, एक कच्चे शेंगदाणे आहेत. अर्धी वाटी दही घेतलेलं आहे. आणि आता याच्यामध्ये ना दोन ते तीन हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्या. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हे स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची. पेस्ट बनवून तयार झालेली आहे. बघू शकता किती छान अशी पेस्ट बनलेली आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचे आणि ते व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये टाकण्यासाठी एक तडका तयार करून ठेवू. आता मी तेल गरम करून घेतलेले आहे, त्याच्यामध्ये एक सुकी मिरची टाकून घ्यायची आणि हा तडका याच्यामध्ये ओतून घ्यायचा आहे. तुम्ही कोथिंबीर खात असाल तर तुम्ही इथे वापरू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. खूप छान आणि टेस्टी अशी आपली उपवासाची चटणी बनवून तयार झालेली आहे. बघू शकता.
आता हे मिश्रण पण थोडेसे थंड झालेले आहे, थोडंसं कोमटच ठेवायचं आहे. हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि हे सर्व मिश्रण खूप छान असं आपल्याला मळून घ्यायचं आहे. एक पाच मिनटं हे मिश्रण मळून घ्यायचं, एकदम सॉफ्ट असं म मळायचं आहे. एकदम सॉफ्ट असं मळून झालेलं आहे. आता आपण याचे वडे बनवायला घेऊ. हे बघा किती छान असे वडे बनत आहेत. अशाप्रमाणे मी सर्व वडे बनवून घेणार आहे. बघू शकता किती सुंदर असे वडे बनवून तयार झालेले आहेत. तोपर्यंत मी गॅसवरती तेल गरम करायला ठेवलेले होते. तेल गरम झालेले आहे. त्याच्यामध्ये एक एक करून सर्व वडे सोडून घेऊ. एक दोन ते तीन मिनटे एका साईडने तळू द्यायचे आहेत. नंतर त्याला प पलटून घ्यायचे. आणि क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे. आता हे वडे तळून तयार झालेले आहेत, काढून घेऊ. खूप छान असे वडे बनवून तयार होतात. एकदम टेस्टी आणि कुरकुरीत वडे तयार करून झालेले आहेत. हे बघा, आतून एकदम मऊ आणि वरतून एकदम क्रिस्पी असे वडे बनवून तयार झालेले आहेत. बघू शकता किती सुंदर असे वडे आणि चटणी दिसत आहे. तुम्ही हे उपवासासाठी नक्की ट्राय करू शकता. तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.